नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झालेली 14,000 क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय 7,000, कमाल दर आहे 7,455 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7,150 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू. आवक झालेली 2668 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7,175, कमाल दर आहे 7,421 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7,380 रुपये. बाजार समिती अकोला. आवक झालेली 1603 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7,331, कमाल दर आहे 7,471 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7,433 रुपये. बाजार समिती आहे मारेगाव. आवक झालेले 6,955 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7,172, कमाल दर आहे 7,421 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7,271 रुपये. बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक झालेले 2821 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7,000, कमाल दर आहे 7,421 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7,300 रुपये. बाजार समिती अकोट. आवक झालेले 2,000 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7,250, कमाल दर आहे 7,800 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7,800 रुपये. तर मित्रांनो, अकोट या बाजार समितीमध्ये 7,800 रुपये यानी की 8,000 जवळपास बाजारभाव मिळालेला आहे. तर पुढील बाजार समिती अमरावती. आवक झालेली 79 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7,250, कमाल दर आहे 7,550 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7,400 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे दिवसभरातील कापूस बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.